ओम नमः सिद्धेश्वराय. Solapur च्या पवित्र गड्डा यात्रेतील एक दिवस, एक परंपरा आणि एक भक्तीचा क्षण. 13 जानेवारी आजचा दिवस, Akshata Sohala, Yogdand Vivah. 13 जानेवारी भोगीचा पावन दिवस. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या गड्डा यात्रेतील सर्वात भव्य, तेजस्वी आणि भक्तीने ओसांडून वाहणारा दिवस. आज Nandikol विशेष श्रद्धेने सजवला जातो. बाशिंगाची तोरणं, रंगीत फुलांचे हार, सुवर्ण कागदाची झळाळी, जणू Nandikol स्वतः शिवतत्व धारण करून उभा आहे. नंदीकोलची विधिवत पूजा होते. मंत्रोच्चार, धूप, दीप आणि भक्तीने नतमस्तक झालेले मन. आणि मग संपूर्ण Solapur भक्तीने व्यापून टाकणारी अशी महान मिरवणूक सुरू होते. पुढे श्री सिद्धरामेश्वर महाराजांची पालखी, पालखीभोवती हर हर महादेवाचा जयघोष आणि मागोमाग नंदीध्वजांची भव्य अशी रांग. हजारो भक्त पालखीच्या मार्गावर Nandidwaj पोटावर आधार देऊन उचलतात. तो अवजड Nandikol आकाशाकडे झेपावतो. हा क्षण पाहताना अंगावर शहारे येतात, डोळे भरून येतात. शेवटी सर्व Nandikol पवित्र अशा संमती कट्ट्यावर एकत्र येतात. इथे 7 नंदीकोलांची विशेष पूजा संपन्न होते. 13 कलशांची गंगाजल, सुगडी पूजन, मंत्राचा गजर आणि संमती वाचली जाते. याच दिवशी पार पडतो अत्यंत पवित्र असा Yogdand Vivah म्हणजेच Akshata Sohala. खोबऱ्यांच्या वाट्यांच्या माळा, बाशिंग, अक्षदा सर्व काही भक्तीनं न्हालेलं. लाखो भक्त या दिव्य क्षणाचे साक्षीदार होतात. जणू संपूर्ण Solapur शिवमय होऊन जाते. रात्री उशिरा ही महान यात्रा पुन्हा वाड्याकडे परतते आणि भक्तांच्या मनात एकच भाव उमटतो, शिवतत्वाचे आज दर्शन झाले. जय Shree Siddheshwar Maharaj.